दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी पिंपरी चिंचवड, पुणे येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय सिलंबम अजिंक्यपद स्पर्धेत वीर झुंजार मर्दानी खेळ प्रशिक्षण संस्था रत्नागिरीतील मुलांनी दणदणीत यश प्राप्त केले. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मंडळी, ही व्हिडिओ आहे वीर झुंजार मर्दानी खेळ प्रशिक्षण संस्थेतील यशस्वी मुलांची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सिलंबम हा खेळ प्रकार तमिळनाडू राज्यातील असून रत्नागिरी जिल्हा पहिल्यांदा सहभागी होत राज्यातील तिसऱ्या क्रमांकाचे सन्मान चषक पटकावले आहे. स्पर्धेत एकूण 14 खेळाडू सहभागी होते. मुलांची मुलींची नावे व खेळाचा प्रकार खालीलप्रमाणे. खेळ प्रकार नेदुन कंबू वेचू सुवर्णपदक सिद्धेश कांबळे, भूमी कांबळे, दुर्गा लाले, नैतिक बाईक. रौप्य पदक आर्यन म्हाब्दी, सुयश येसरे, रुद्र पेटकर. दुसरा प्रकार एकट्टाई कंबू वेचू वैदेही कोयथळे, तनिष्क राऊत, श्रेयस राऊत सुवर्णपदक. तसेच रौप्य पदक मिळालं आहे आरुषी गुहागरकर. त्याच्यानंतरला आहे कंदू संदाई रौप्य पदक जिया रहाटवळ, नेत्रा तांबुटकर, ईशान पवार. तर मंडळी धन्यवाद. सर्व विजेत्या स्पर्धकांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही अशीच पुढे प्रगती करत राहा. तर मंडळी, या सर्व यशस्वी मुलांच्या पाठीमागे जे त्यांचे गुरुवर्य असतात त्यांचं नाव आहे प्रशिक्षक चिन्मय सुधीर गुरव, सिलंबम मर्दानी खेळ प्रशिक्षक, रत्नागिरी जिल्हा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8552895663. मंडळी, आपल्या तालुक्यातील, आपल्या तालुक्याबाहेरील तसेच सर्वकडचे मुलं मुली यांनी हे आत्मरक्षणाचे खेळ प्रशिक्षण घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्याकडची मुलं ह्या प्रत्येक खेळामध्ये तरबेज होतील आणि आपल्या देशाचं नाव, आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं नाव असंच सतत पुढे नेत राहतील. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आणि तुम्ही अशीच पुढे प्रगती करत राहा आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा.
तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद. Bye bye.